यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल मनपात अधिकारी कर्मचारी झाले सक्षम. आंतरराष्ट्रीय माहिती अधिकार दिनानिमित्त पनवेल महानगरपालिकेने प्रशासकीय पारदर्शकता आणि जबाबदारी अधिक वाढवण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचलले आहे. सोमवार दिनांक एकोणतीस सप्टेंबर रोजी मनपा मुख्यालयात आयुक्त मंगेश चितळे यांच्या सूचनेनुसार माहिती अधिकार अधिनियम दोन हजार पाच या विषयावर एक विशेष चर्चासत्र आयोजित करण्यात आले. या चर्चासत्रात परिवहन व्यवस्थापक कैलास गावडे आणि मुख्य जनसंपर्क अधिकारी राजू पाटोदकर यांच्यासह विविध विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला. जनसंपर्क अधिकारी नितीन साके यांनी उपस्थितांना कायद्याच्या मूलभूत तरतुदी आणि तांत्रिक बाबींची माहिती देत त्यांना या कायद्याच्या अंमलबजावणीसाठी सक्षम केले. महत्वाचे म्हणजे केवळ कायद्याची माहिती न देता उपस्थित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी प्रत्यक्ष कार्यालयीन कामकाजात येणाऱ्या कायदेशीर आणि व्यावहारिक अडचणींवर मनमोकळी चर्चा केली. या चर्चेतून कायद्याची अंमलबजावणी अधिक सुलभ आणि प्रभावी करण्यासाठी आवश्यक असलेल्या उपाययोजना निश्चित करण्यात आला. माहिती अधिकाराच्या माध्यमातून नागरिकांप्रती अधिक जबाबदारीने काम करण्याचा संकल्प यावेळी व्यक्त करण्यात आला.
यूट्यूबवर Hindustaan चोवीस तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.